नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे सर्वात मोठी पौर्णिमा. आजची पौर्णिमा म्हणजे होळी पौर्णिमा. तर आज आपल्या घरामध्ये सुख, शांती, आरोग्य, ऐश्वर टिकून राहण्यासाठी मी आज काही महत्त्वाची कामं करणार आहे आणि मी दर पौर्णिमेला ही महत्त्वाची कामे करते. मधून अधून मंगळवार, शुक्रवार वेळ असेल तेव्हासुद्धा उंबरठ्याचे लेपन करते. तर बघा, सुंदर अशी देवपूजा करून झालेली आहे. मी नेहमी सकाळी सकाळीच देवपूजा करते. आत्ता मोगऱ्याचा सीझन चालू आहे आणि मोगऱ्याला भरपूर फुले येऊ लागली आहेत, त्यामुळे देवपूजेला घरचीच मोगऱ्याची फुले मिळतात. आणि इथे शमीची फुलेसुद्धा देवाला वाहिली आहेत. देवपूजा झाल्यानंतर सर्व फरशा हळदीच्या पाण्याने पुसून घेणार आहे. हळदीचे पाणी पवित्र असते आणि हळदीच्या पाण्याने फरशा पुसून घेतल्या की आपल्या घरातील निगेटिव्हिटी निघून जाते आणि आपले घर पवित्र होते. त्यासाठी पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार या दिवशी हळदीच्या पाण्याने फरशा पुसून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर मी उंबऱ्यावर हळदीचे लेपन करून घेतले, रांगोळी काढली आणि उंबऱ्याची पूजा करून घेतली. हे मी दर शुक्रवारी, मंगळवारी पौर्णिमेला करते. त्यानंतर त्यानंतर होळी म्हटलं की होळी दिवशी पुरणपोळ्या करतातच. तर मी पुरणपोळ्या करण्यासाठी एक वाटी हरभऱ्याची डाळ शिजवून घेतली आहे आणि पाऊण वाटी गूळ चिरून घेतला आहे. आता मी हे पुरण परतून घेणार आहे. मी पोळ्याचा सर्व स्वयंपाक दाखवणार नाही, पण मी खास पद्धतीने पोळ्या करते ती पद्धत दाखवणार आहे. मी कशा पद्धतीने कणिक भिजवते आणि काठोकाठ पुरण भरलेली गुबगुबीत टम्म फुगलेली पोळी कशी बनवायची मऊ लुसलुशीत. तर कणिक अशी माझ्या पद्धतीने भिजवून तुम्ही पोळी नक्की करून बघा. यासाठी मी फक्त पुरण परतून पोळी लाटून दाखवणार आहे.
तर बघा, हे पुरण परतून झालं आहे आणि पुरण जास्त घट्ट परतायचं नाही, कारण पुरण थंड झालं की घट्ट होतं आणि घट्ट पुरणाच्या पोळ्या फुटतात, जोर लावून लाटाव्या लागतात, तेव्हा कुठेतरी पुरण कडेपर्यंत पोचतं. त्यामुळे पुरण थोडंसं असं पातळच ठेवायचं आहे. आणि बघा, पुरण परतलं गेलं आहे हे कसं ओळखायचं, तर हा चमचा आहे तो असा उभा करायचा आहे. जर चमचा पडला तर समजायचं पुरण अजून व्यवस्थित परतलं गेलं नाही. जेव्हा तुमचा चमचा असा पुरणामध्ये उभा राहील तेव्हा समजायचे की पुरण आपले व्यवस्थित परतले गेले आहे. आता इथे गॅस बंद करायचा आहे आणि एक चमचा जायफळ वेलची पावडर घालायची आहे. असं पुरण परतून झाल्यानंतरच जायफळ वेलची पावडर घालायची आहे, म्हणजे आपल्या पोळ्यांना जायफळ वेलची पावडरचा वास छान येतो आणि चवही सुंदर लागते. बघा, मी इथं पोळ्याला कणिक मळण्यासाठी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि आता मीठ घालून घ्यायचं आहे. हे अगदी बारीक गव्हाचं पीठ दळलेलं आहे. माझी घरघंटी गिरण आहे, त्यामध्ये मी पीठ दळून घेते आणि एकदम बारीक पीठ असलं की मग आपल्या पोळ्यासुद्धा छान मौसूद कापसासारख्या होतात. आता ही कणिक घट्ट मळून घ्यायची आहे. तर बघा, इथं मी ही कणिक अगदी घट्ट मळून घेतली आहे. आता असं एक पातेलं घ्यायचं आहे किंवा तुम्ही कोणतंही भांडं घ्या, याच्यामध्ये ही कणिक अशी दाबून ठेवा आणि त्यानंतर या कणकेवर पाणी ओतायचं आहे. अशी कणिक दहा मिनिटे या पाण्यात भिजवून ठेवायची आहे, म्हणजे कणिक छान भिजते आणि आपल्या पोळ्यासुद्धा छान तयार होतात. जर कणिक आपण सुती कापडामध्ये बांधली आणि ते कापड पाण्यामध्ये बुडवून ठेवलं तर कणिक आपली कापडाला चिकटते, कणिक वाया जाते. त्यापेक्षा ही अशी कणिक भांड्यात ठेवा आणि त्याच्यावर पाणी ओतून ठेवा.
तर बघा, मी इथं पुरण वाटून घेते. पुरण थंड झाल्यावर वाटायचं नाही, नाही तर ते वाटलं जात नाही. पुरण गरम असतानाच वाटून घ्यायचं आहे, म्हणजे पटकन वाटलं जातं.
मस्त असं पुरण वाटून झालंय आणि मस्त पिवळं धमक दिसत आहे. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही. असं पुरण असलं की पोळ्यामध्ये कडेपर्यंत पुरण पोचतं. बघा, दहा मिनिट झाले आहेत. आपण कणिक पाण्यात भिजत ठेवली होती. दहा पंधरा मिनिटे राहिली तरी चालते. आता ही कणिक पाण्यातून बाहेर काढून घ्यायची आहे आणि परातीमध्ये घ्यायची आहे. त्यानंतर थोडीशी ही कणिक मळून घ्यायची आहे. जसजशी तुम्ही कणिक मळून घ्याल तसतशी ही कणिक मौसूद होत जाते आणि पाणी शोषून घेते. आता मी इथे थोडंसं या कणकेला लावायला तेल घेणार आहे. तर एक चमचाभर तेल मी या कणकेवर घालून घेतलं आहे. आणि आता ही कणिक पुन्हा एक दोन मिनिटे मळून घ्यायची आहे. तेल घातल्यामुळे आता ही कणिक लगेचच घट्ट होईल, हाताला सुद्धा चिकटणार नाही आणि परातीला सुद्धा चिकटणार नाही. बघा, इथं या कणकेचा असा गोळा करून घेतला आहे. आता आपण पोळ्या लाटून घेऊया. पोळ्या लाटून घ्यायच्या अगोदर एकीकडे गॅसवर तवा तापत ठेवायचा आहे. आता यातील आपल्याला लिंबा एवढाच गोळा काढून घ्यायचा आहे. बघा, मी किती छोटा गोळा काढून घेतला आहे. आता याला जास्त खोलगट नाही करायचं, नॉर्मलच खोलगट करायचं आहे. आणि त्यानंतर या पुरणातील पुरण घ्यायचं आहे.
बघा मी किती भरपूर पुरण घेतलंय. आणि हे तोंड व्यवस्थित मिटवून घ्यायचंय. त्यानंतर या उंड्याला पीठ लावून घ्यायचंय. सुरुवातीला असं हाताने दाबून घ्यायचंय, प्रेस करायचंय, म्हणजे आपलं पुरण कडेपर्यंत पसरलं जातं.
आणि ही पोळी हलक्या हाताने अधूनमधून हाताने गोल गोल फिरवत अशी लाटून घ्यायची आहे आणि पोळी कडेकडेनेच लाटायची आहे. हवं तेव्हा पीठ टाकायचं आहे आणि पोळी जास्त वेळा उलटपुलट करायची नाही. एक दोन वेळाच पोळी उलटी करून लाटून घ्यायची आहे आणि पोळीच्या कडा पातळ लाटायच्या आहेत, म्हणजे पोळी कडेपर्यंत छान फुगते आणि सारणही कडेपर्यंत पसरते. तर बघा, अशी कणिक भिजवल्यामुळे किती सुंदर पोळी लाटायला येत आहे. तुम्ही सुद्धा अशी कणिक भिजवून पोळी लाटून बघा, बघा किती कडेपर्यंत पुरण पसरलं आहे. आता पोळी भाजून घेण्यासाठी कडकडीत तवा गरम करून घ्यायचा आहे आणि नंतरच पोळी तव्यामध्ये घालायची आहे. कडकडीत तवा तापवून घेतला की पोळी छान भाजली जाते आणि पोळी वातड होत नाही. एक मिनिटभर पोळी एका बाजूने भाजून झाली की लगेचच पलटी करून घ्यायची आहे आणि लगेचच तेल लावून घ्यायचे आहे. तुम्ही इथे पोळीला भरपूर तेल लावू शकता. आमच्या घरात तेल जास्त आवडत नाही म्हणून मी कमीच तेल लावणार आहे. त्यानंतर पुन्हा पोळी पलटी करायची आहे आणि पुन्हा तेल लावून घ्यायचे आहे. तर बघा, मी इथे खूप कमी तेल लावत आहे तरीसुद्धा माझी पोळी किती छान टम्म फुगत आहे. याचं कारण असं आहे की मी कणिक पाण्यामध्ये भिजवून घेतली होती आणि पुरणसुद्धा जास्त घट्ट परतले नव्हते. अशा पद्धतीने पोळी टम्म फुगण्यासाठी महत्त्वाची टीप म्हणजे पुरण घट्ट असेल तर कणिक घट्ट असावी, पुरण पातळ असेल तर कणिकसुद्धा पातळ असावी, म्हणजे पोळ्या छान होतात. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. तर आज होळीच्या दिवशी पुरणपोळ्या खायला सर्वांनी या.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.